नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान या अभियानाअंतर्गत आपला या सिरीजमधील चौथा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे अभियान आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत आपणाला जी माहिती तयार करायची आहे त्या पोर्टलवर भरण्यासाठी ऑनलाईन माहिती ती आपण कशी तयार करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला एका PDFच्या सहाय्याने दिलेली आहे. तर अपेक्षा आहे आपणाला ती सर्वांना ती माहिती समजलेली असेल, आवडलेली असेल. तर मित्रांनो, त्यामध्ये आपलं एक पुन्हा जे काम आहे उरलेलं ते आहे फोटो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या अंतर्गत जेवढे काही उपक्रम आहे जे आपल्याला घ्यायचे आहे त्या उपक्रमाचे फोटोसुद्धा आपल्याला सोबतच तिथे अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, ते फोटो आपण कसे तयार करायचे, आपल्या मोबाईलमध्ये जर आपण ते काढलेले असतील तर ते संपूर्ण आपल्याला एक त्याची फाईल तयार करावी लागणार आहे आपल्या माहितीसाठी. तर मित्रांनो, ते फाईल आपण तयार कशी करायची, सोबतच त्या फोटोची जर साईज मोठी असेल तर ते साईजसुद्धा आपल्याला कमी करावी लागणार आहे. कारण त्या पोर्टलवर आपण जेव्हा फोटो अपलोड करणार आहोत तेव्हा आपल्याला त्या फोटोची जे साईज आहे ते 2 MBपेक्षा कमी असावी लागणार आहे. तर मित्रांनो, आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत फोटो फाईल कशी तयार करायची, उपक्रमाचे फोटो जे आहे ते कसे तयार करायचे, फोटोची साईज जर मोठी असेल तर ते कोणतंही ॲप न वापरता त्याला कमी कसं करायचं याचीसुद्धा सविस्तर माहिती मी आपल्याला देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.com या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत अत्यंत महत्त्वाची माहिती आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अभियान अंतर्गत जे काही फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे, जवळपास 35-40 फोटो आपल्याला अपलोड करावे लागणार आहे आणि त्या संपूर्ण जे फोटो असणार आहे त्याची आपल्याला एक फाईल आपल्या माहितीसाठी बनवून ठेवावी लागणार आहे आपल्या मोबाईलला. तर मित्रांनो, ती फाईल आपण कशी तयार करायची, त्या उपक्रमाचे फोटो कसे तयार करायचे, सोबतच जे उपक्रम आपल्याला लागू नाही त्यासाठी आपण तिथे काय अपलोड करणार आहोत याचीसुद्धा माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, या उपक्रमाअंतर्गत जेव्हा आपल्याला ऑनलाईन माहिती भरावी लागणार आहे, खूप मोठी माहिती ती आपली असणार आहे, तर त्याची कच्ची माहिती आपण जे आपल्याला थोडक्यात तिथे वर्णन करायचं आहे ते आपण कसं तयार करायचं मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेतलं. आता आपल्याला जे फोटो आहे ते सुद्धा तयार करून ठेवावी लागणार आहे. तर मित्रांनो, वेळेवर आपलं कुठलंच काम होणार नाही, त्यामुळे आपल्याला अगोदर नियोजन करावे लागणार आहे. जसं आपण जे आपल्याला तिथे त्या वर्णन करायचं आहे त्या उपक्रमाचं, त्याची माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितली. तर आता आपल्याला जे फोटो पाहिजे आहे तिथे, तर ते फोटो आपण कशा पद्धतीने तयार करायचे ते तयार करून ठेवावे लागणार आहे. तर मित्रांनो बघा, आमच्याकडे आमच्या केंद्राच्या ग्रुपवर एक मेसेज आलेला होता. तो मेसेज सुरुवातीला मी आपल्याला दाखवणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान नोंदणीसाठी आवश्यक फोटोंची आवश्यकता आहे, खालील फोटोंची. तर बघा, अशा पद्धतीचे फोटो आपल्याला कमीत कमी एवढे फोटो तर लागणारच आहे. आणि जे फोटो किंवा जो उपक्रम आपल्याला लागू नाही तिथे आपल्याला काय अपलोड करायचं आहे ते सुद्धा मी आपल्याला सविस्तरपणे सांगणार आहे. कारण मित्रांनो, तिथे प्रत्येक माहिती भरल्याशिवाय आपल्याला सामोरं जाता येणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. लाईव्ह भरतानीचा व्हिडिओसुद्धा आपण पाहणार आहोत समोर. तर बघा, आपल्याला कोणकोणते फोटो लागणार आहे मी थोडक्यात सांगतो. आपल्याला वर्ग सजावटीचा फोटो लागणार आहे, वृक्षारोपण किंवा वृक्ष संगोपन करतानाचा फोटो, इमारतीची रंगरंगोटी असलेला फोटो, बोलक्या भिंतीचा फोटो, बाल मंत्रिमंडळ कामकाज पाहतानाचा फोटो, प्रधानमंत्री पोषण शक्ती म्हणजे शालेय पोषण आहार अंतर्गतचा फोटो, परसबागेचा फोटो, मेरी माटी मेरा देश उपक्रमाचा फोटो, बँक बचत उपक्रम घेत असलेल्या बाबतचा फोटो, नवसाक्षरता अभियान राबवत असल्याबाबतचा फोटो, विद्यार्थ्यांना 100% उपस्थितीचा फोटो, महावाचन चळवळ अंतर्गतचा फोटो, लेखन साहित्य वेगवेगळ्या स्पर्धेचा फोटो, NCC, MCC, कब बुलबुल इत्यादी सहभाग घेतलेला फोटो, परिसर स्वच्छता मॉनिटर इत्यादीचा फोटो, कोणताही राज्य निवडून राज्याचा सांस्कृतिक वारसा जोपासलेल्या बाबतचा फोटो, शाळेमध्ये वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा आयोजन केल्याबाबतचा फोटो, आरोग्य तपासणीचा फोटो, विविध आजारावर मार्गदर्शन करतानाचा फोटो, किशोरवयीन मुलींचे समुपदेशन उपक्रम फोटो, हात कसे धुवावे याचे प्रात्यक्षिक उपक्रमाचा फोटो, आर्थिक साक्षरता, पैसा नियोजन, बँक पोस्ट इत्यादीमधील मार्गदर्शन करतानाचा फोटो, कौशल्यावर आधारित शिक्षणाचे महत्त्व सांगणारे तज्ज्ञ मार्गदर्शन करतानाचा फोटो, शाळेला कोणत्याही वस्तू देतानाचा फोटो, शाळा व्यवस्थापन समितीचे प्रभावी अंमलबजावणी करतानाचा फोटो, शाळा तंबाखूमुक्त असल्याबाबतचा फोटो, प्लास्टिकमुक्त शाळा असल्याबाबतचा फोटो, प्रधानमंत्री पोषण शक्ती आहारावरील प्रक्रिया योग्य विल्हेवाट करतानाचा फोटो, विद्यार्थी केंद्रित उपक्रमामध्ये माजी विद्यार्थी गावकरी यांचा सहभाग असल्याचा फोटो. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना या फोटोबाबत ही असणार आहे मित्रांनो, हे जे फोटो आहे हे सर्व फोटो, वरील सर्व फोटो 2 MBपेक्षा कमी असावे, शिवाय 1000 अक्षरात विवरण असावे. तर मित्रांनो, विवरण म्हणजे जे वर्णन करायचं आहे आपणाला त्याबाबत आपण सविस्तर माहिती कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आपणाला मी स्वतः माहिती तयार केलेली आहे माझ्या शाळेची, ती माहिती आपणाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली होती. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणाला हे जे फोटो तयार करायचे आहे, काही मित्रांनो बघा, यामध्ये जे काही उपक्रम आहे त्याचे आपण आत्ता फोटो काढू शकत नाही. काही फोटो आपल्याकडे आपल्या मोबाईलमध्ये अगोदरच असतील त्या उपक्रमाचे, जसं वृक्षारोपण वगैरे झालं, वृक्षारोपण अगोदरच केलेलं आहे समजा, किंवा परसबागेचे वगैरे फोटो अगोदरच असतील, शालेय पोषण आहार अंतर्गत आपल्याला बरेचसे फोटो आपल्या मोबाईलमध्ये असतील, किंवा काही उपक्रमाचे जर फोटो आपल्याकडे नसतील तर ते आपण तिथे काय ॲड करायचं याचीसुद्धा माहिती मी आपल्याला देतो. तर बघा, संपूर्ण जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा स्किप न करता बघा, तरच आपल्याला या सर्व गोष्टी लक्षात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, फोटोच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगतो.
फोटो जर आपण आपल्या कॅमेऱ्याने काढलेले असतील तर त्याची साईज खूप जास्त असते आणि जर शेअर केलेला फोटो असेल म्हणजे आपल्या व्हॉट्सअपवर जर आलेला फोटो असेल तर त्याची साईज कमी असते. तर मित्रांनो, एखादा फोटो आपल्याला जर त्याची साईज कमी करायची असेल तर वेगवेगळे आपल्याकडे ॲप आहे स्टोअरवर उपलब्ध आहे, परंतु आपल्याला कुठलंही ॲप वापरायची गरज नाही. त्या फोटोची साईज कमी कशी करायची हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. तर बघा, मी सरळ आपल्या गॅलरीमध्ये आपल्याला घेऊन जात आहे. तर इथे बघा मित्रांनो, हे माझ्या मोबाईलची गॅलरी आहे. इथे मी काही फोटो तयार करून घेतलेले आहे. जवळपास मी 27-28 फोटो तयार करून घेतलेले आहे आणि एक फोटो असा तयार केलेला आहे म्हणजे जो उपक्रम मला लागू नाही तो फोटो मी तिथे अपलोड करणार आहे. तर सर्व फोटो मी आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे, सोबत त्या फोटोची साईजसुद्धा दाखवणार आहे आणि ती साईज कमी कशी करायची हे सुद्धा आपल्याला सांगणार आहे. तर बघा, अल्बममध्ये मी जातो. इथे मी एक स्वतंत्र फाईल मित्रांनो तयार करून घेतली. मित्रांनो बघा, हे माझ्या मोबाईलची गॅलरी आहे आणि इथे मी एक स्वतंत्र फाईल तयार करून घेतलेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या अंतर्गत मी इथे फोटो अपलोड करून घेतलेले आहे. म्हणजे फोटो सर्व तयार केले आणि ही स्वतंत्र फाईल इथे तयार करून घेतलेली आहे. सर्व फोटो या फाईलमध्ये आहे. यावर मी क्लिक करतो तर आता इथे जवळ इथे जे फोटो दिसत आहे ते साईज कमी केले नंतरचे आहे आणि अगोदरचे आहे. तर बघा मित्रांनो, जसे हे जे फोटो आहे ग्रामसभेतर्फे शाळेला शैक्षणिक साहित्य भेट देतानाचा फोटो आहे. खाली मी टायटल टाकून घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने टाकता येणार आहे. वक्तृत्व इतर स्पर्धा, आरोग्य तपासणी, 26 जानेवारीचं एक फोटो मी इथे घेतलेला आहे. सांस्कृतिक वारसा म्हणून मी तिथे टाकणार आहे. त्यानंतर महावाचन चळवळीचा हा एक फोटो घेतलेला आहे. विद्यार्थी उपस्थिती, परसबाग, बोलक्या भिंती, वृक्षारोपण, बालभवन, वर्ग सजावट, त्यानंतर इमारत रंगरंगोटी, शालेय मंत्रिमंडळ, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, मेरी मिट्टी मेरा देश अंतर्गत, त्यानंतर नवसाक्षर अभियानाची माहिती देताना म्हणून फोटो घेतला, शालेय मंत्रिमंडळ, वक्तृत्व स्पर्धा, परिसर स्वच्छता, क्रीडा स्पर्धा आयोजन, त्यानंतर हँडवॉश स्टेशन, हात धुतानाचा जो प्रात्यक्षिक होता तो आम्ही करून दाखवलेला होता, तो फोटो घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मित्रांनो आपल्याकडे लागू नाही त्यासाठी मी एक असा तयार करून घेतलेला आहे थंबनेलसारखं, सदर उपक्रम आमच्या शाळेला लागू नाही किंवा सदर उपक्रम शाळेत घेतला जात नाही, खाली माझ्या शाळेचं नाव लिहून घेतलेलं आहे. आणि हा जो फोटो आहे मित्रांनो मी त्या ठिकाणी अपलोड करणार आहे जिथे जो उपक्रम माझ्याकडे लागू नाही. कालच्या PDFमध्ये जे मी आपल्याला दाखवलेलं होतं काही ठिकाणी तो लागू नव्हता, तिथे मी हा फोटो अपलोड करणार आहे. कारण मित्रांनो तिथे आपल्याला जर आपल्याकडे काही कोणता उपक्रम जर लागू नसेल तरीसुद्धा आपल्याला तिथे काहीतरी अपलोड करायचं आहे, तर मी तिथे हे असं अपलोड करणार आहे लिहून. तर बघा, त्यानंतर 100% विद्यार्थी उपस्थिती, शालेय परिसर स्वच्छता, 100% विद्यार्थी उपस्थिती, मेरी माटी मेरा देश उपक्रम, अशा पद्धतीचे हे उपक्रम आहे. माझी शाळा तंबाखूमुक्त शाळा अशा पद्धतीचा हा एक मी तयार करून घेतलेला आहे. तर मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला मी जेव्हा हे फोटो तयार केले तेव्हा या फोटोची साईज खूप जास्त होती, कारण मी कॅमेरामध्ये हे फोटो घेतलेले होते. तर बघा, जसा हा परसबाग आहे हे मी कॅमेरामध्ये घेतलेला होता, तर याची साईज मी दाखवतो आपल्याला, 5.9 MB आहे, 5.9 MB size आहे. हा फोटो मित्रांनो तिथे अपलोडच होणार नाही, कारण याची साईज 2 MBपेक्षा मोठी आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कॅमेऱ्यामध्ये जर फोटो असतील तर आता हाच फोटो मी तुम्हाला पुन्हा दाखवतो दुसरा, परसबागेचा फोटो. तर बघा, हे परसबाग हाच फोटो आहे. याला मी आता बघा याची डिटेल दाखवतो. हे बघा, 207 KB फक्त याची साईज. तर मित्रांनो, हे कसं करायचं आहे, सुरुवातीला आपण पूर्ण फोटो तयार करून घ्या. त्यानंतर जर आपल्या कॅमेऱ्यामधून काढलेले फोटो असतील त्याची साईज नक्कीच जास्त असणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे एक दोन मोबाईल असतातच घरी किंवा एखाद्या मित्राचा मोबाईल आपल्याला वापरायचा आहे. काय करायचं आहे, आपले हे सर्व फोटो त्याच्या व्हॉट्सअपवर शेअर करायचे आहे. त्या शेअर केल्यानंतर पुन्हा लगेच त्याच्या व्हॉट्सअपवरून आपल्या व्हॉट्सअपवर घेऊन घ्यायचे आहे. त्यामुळे होईल काय मित्रांनो, ते फोटो शेअर केल्या जाईल आणि शेअर झाल्यानंतर त्याची साईज जी आहे ते आपोआप कमी होणार आहे. कुठलंही ॲप वापरायची गरज नाही किंवा काहीच नाही. ही ट्रिक वापरा आणि अतिशय सोप्या पद्धतीनं आपलं ते काम होणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता अशा पद्धतीचे तुम्ही फोटो तयार करून घ्या. आपल्याकडे जे काही उपक्रम असतील त्या पद्धतीने आपापले फोटो तयार करा. आणि मित्रांनो, इथे मी तिथे टायटलसुद्धा टाकून घेतलेलं आहे प्रत्येक फोटोवर. हे सुद्धा टाकणं अतिशय सोपे आहे. याच्यासाठी सुद्धा कुठल्याही ॲपची गरज पडणार नाही. आपण आपल्या गॅलरीमध्ये जेव्हा एखादा फोटो ओपन कराल तेव्हा खाली काही ऑप्शन आपल्याला दिसणार आहे. जसं इथे बघा, सेंड, फेवराईट, एडिट, डिलीट, मोरचं ऑप्शन आहे. मोरमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या फोटोची साईज वगैरे पाहता येणार आहे डिटेलमध्ये जाऊन. बघा, 108 KB आहे याची. आणि या फोटोवर जर आपल्याला काही लिहायचं असेल तर आपल्याला एडिटवर जायचं आहे. एडिटमध्ये गेल्यानंतर पुन्हा इथे काही ऑप्शन येणार आहे. इथे टेक्स्टचं एक ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. या टेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तिथे लिहायसाठी येणार आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो आपले कामं होणार आहे. आणि जर काही अडचण आली तर मला तुम्ही कॉमेंट्स करा, मी त्याचं उत्तर लगेचच देणार आहे. तर सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान अंतर्गत आपली जी पूर्वतयारी सुरू आहे, आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपणाला जे तिथे उपक्रमाचं जे थोडक्यात वर्णन करायचं आहे ते कसं करायचं याची माहिती बघितली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जे फोटो आपल्याला तयार करायचे आहे हे कशा पद्धतीने तयार करायचे, जर त्याची साईज मोठी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, त्यावर नाव वगैरे कसं लिहून घ्यायचं याची माहिती आपल्याला मी दिलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. याबाबत जर काही शंका असतील तर मला कॉमेंट्समध्ये विचारा, मी लगेचच आपल्याला उत्तर देणार आहे. काल मित्रांनो, कालच्या व्हिडिओवर बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आले होते PDF पाठवण्यासाठी. ती PDF तयार नव्हती, त्यामुळे मी आज सर्वांना ती शेअर केलेली आहे. या व्हिडिओबद्दल जर काही शंका असतील तर मला कॉमेंट्स करा. आणि मित्रांनो, सर्वांना एक नम्र विनंती आहे, जर आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल किंवा आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मी व्हिडिओ टाकल्याबरोबर लगेच प्राप्त होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.